राम राम मंडळी, कशा सर्वजण ठीक ना?
चाललायस? कुठे चाललायस?
तर आम्ही जात आहे आज आष्ट्याच्या बाळूमामाच्या दर्शनासाठी.
कामाला नाही, देवबाप्पाला. बालू मामाला चाललायस?
तर चला तर मग जाऊया.
तर चला मग जाऊया.
आमच्या छोट्या बाळाला घेऊन जायला आम्ही निघत आहे घरातून.
बाळू मामाच्या नावानं चांग भलं.
मोठा मुलगा आहे तो गेला आहे गावी, माझ्या माहेरी गेला आहे तो.
हा चला,
चला तर मग जाऊया.
आम्ही जातोय आष्ट्याला बाळू मामाच्या दर्शनासाठी.
आत्ताच आम्ही निघत आहोत.
ब्लॉग बघत राहा.
चला तर मग दाखवतो तुम्हाला. आमच्या इथं आमच्या इथे आता नवीनच चांगले हायवे रोड झालेले आहेत.
हा इस्लामपूरचा नवीन सांगली रोड आत्ताच तयार झालेला आहे.
हा आहे रोड इस्लामपूर इस्लामपूर वाघवाडी रोडला हा रोड जातो इकडच्या साईडला.
हा रोड असा आहे बघा, हा वाघवाडी रोड,
हा सरळच लगतच आहे तो स्टँड रोडला रोड जातो. कसला छान डांबरी झालाय, काय विचारायलाच नका. कोण घसरणार नाही, पडणार नाही, काय नाही. कशी पण गाडी चालवा, फक्त बे बेसावधपणे चालवू नका याचा विचार करा.
हा आहे आष्टा नाका. इस्लामपूर पासून बाहेर पडला सांगली रोड आष्टा नाका.
आहे हा रोड आहे आष्टनाका, माहीतच असेल तुम्हाला.
बघून घ्या मित्रांनो,
आला असेल का नाही इस्लामपूरला तुम्ही पण? तर चला मग बघत राहा तुम्ही पुढचा व्हिडिओ. त्याबरोबरच लगेच दुसरा रोड येत आहे, तो आहे, ओळखा पाहू तुम्ही कोणता रोड आहे, तो आहे
आंबेडकर नाका, इस्लाम
आंबेडकर नाका, इस्लामपूर आंबेडकर नाका हा आहे आतमध्ये गेल्यानंतर.
एंट्री.
त्याच्यानंतर लगेचच येतोय तो, मला सांगते, हे आहे राजाराम बापू हॉस्पिटल इस्लामपूर, बघून घ्या तुम्ही पण.
हे आहे राजाराम बापू इस्लामपूर.
त्याच्यानंतर लगेचच त्याच्या लगतच लागतंय ते आहे प्रकाश हॉस्पिटल.
लगेच प्रकाश हॉस्पिटल.
किती मोठं हॉस्पिटल आहे, सगळ्या इथं सोयी आहेत. तुम्ही पण एकदा जाऊन भेटून या. आता आम्ही लगेचच पोहोचत आहे आष्ट्यामध्ये. ही आष्ट्याची पहिली एंट्री आहे, बघत राहा तुम्ही आमचा ब्लॉग. त्याच्यानंतर आता आम्ही पोहोचलो आहे आष्ट्यामध्ये. त्याच्यानंतर इथून मधून रस्ता आहे, तुम्हाला जर कधी जायचं असेल तर इथून मधून मधून रस्ता आहे बाळूमामाच्या दर्शनासाठी जा जाण्यासाठी ना आष्ट्याला हा मधून रोड आहे बघा. तसं जर फिरून गेला तर तुम्हाला खूप लांब पडेल, त्याच्यासाठी हा मधून रस्ता आहे.
जय पोचलास तू?
आता आम्ही पोचलो आहेत, जय आम्ही पोचलो आहे आता आत्ताच.
हा पोचलास देवाजवळ?
बघत राहा कसं आहे बाळूमामाचं मंदिर वगैरे.
चला बाळूमामाला जाऊया आतमध्ये.
तुम्ही पण एकदा जाऊन दर्शनासाठी या, नक्कीच तुम्हाला तुमचं जर काय संकट वगैरे असेल काय आहे तर त्या संकटातून तुम्ही नक्की मुक्त होशीला. तुम्ही काय मागायला जाऊ नका, न मागता देव देणार आहे. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. हे असं नवीन मंदिर झालंय, अशा पद्धतीनं बसायला उठायला माणसांना जेवण वगैरे असतं आमोशाला पौर्णिमेला. हे असं लोकेशन आहे बघा. हे बदक आहे तिथं मोठे मोठे, छान आहेत बदक. त्यांना खाऊ वगैरे माणसं म्हणजे खाऊ वगैरे मागत असतात, ती माणसं देतील म्हणून असं पाठीमागं लागत असतात. छान आहेत, देवाचेच आहेत बदक ते. छान वाटलं त्यांना भेटून पण.
काय तर खात असतील की.
तुम्ही सुद्धा जाऊन नक्की एकदा भेट द्या या बदकांना, खूप छान वाटतं.
सरळ सरळ जोक मारते. तोच मारते तिने.
माझं तर बाळ म्हणत होतं ओढू काय, म्हणजे घेऊन जाऊया काय, घेऊन जाऊया काय, <laughs> ओढू का त्यांना. हे आहे असं पाणी असतं, ह्याच्यात पाय आपण बुडवायचे आणि पुढं दर्शनासाठी आपण जायचं. असे पाय त्याच्यामध्ये बुडवून स्वच्छ पाय वगैरे घेऊन धुवून व्यवस्थित जायचं. हे आहे हे आहे असं दर्शनासाठी अगरबत्त्या वगैरे लावायचं. हे पिंड वगैरे आहे, मी नारळ घेतला आहे देवाला द्यायला. आम्ही काही फोडत वगैरे नाहीये, आम्ही तिथंच अर्पण करतो आणि येतो. कारण त्याचं ते खो देवाचं नारळाचं खोबरं वगैरे असतं ना, ते कसं वाटायचं वगैरे असतं, खायचं असतं आपण, त्याच्यामुळं आप आम्ही तिथंच अर्पण करून देतो. आता हे आहे बघा बाळूमामा, तुम्ही पण घ्या बाळूमामाच्या नावानं चांग भलं. ह्यावेळी जरा गर्दी कमी होती, आम्ही पौर्णिमेला गेलेलो. हे बघा बाळूमामाच्या नावानं चांग भलं. हे बघा बाळूमामांची मूर्ती. अशा प्रकारे आष्ट्या येथील बाळूमामाचे दर्शन आहे. तुम्हाला पण काय प्रॉब्लेम असेल, तुमच्यावर काय संकट आले असेल, तुम्ही पण एकदा नक्की जाऊन भेट द्या. तुम्ही न मागता तुमच्या इच्छा सर्व पूर्ण होतात. माझ्या तरी न मागता सगळ्या माझ्या इच्छा देवानं माझ्या पूर्ण केलेल्या आहेत. त्यामुळं मी माझ्या बाळूमामाला कधीही विसरत नाही. माझ्या मनात ज्यावेळेस येतं त्यावेळेस मी अवश्य भेट देते देवाला. मी असं सांगत नाही मी आता येणार आहे मग येणार आहे. जर गेलं म्हण तुम्ही जर म्हणलात की मला जा मी जाणार आहे देवाला, तर तुम्ही गेलाच पाहिजे सा. असं देवाला खोटं बोलल्यागत होतं, आपण जाणार आहे आणि नाही गेलं की देवाचं कसं असतं, देव वाट बघत बसलेला असतो, देवाला एक आशा लागलेली असते. त्यामुळे तुम्ही जर जातो म्हणत असलासा तर नक्की जाऊन येत जावा. असं देवाला खोटी आशा लावू नका. त्यामुळं आपल्या आपल्या जीवनामध्ये कितीतरी अडचणी येत असतात, मी सुद्धा अनुभव घेतलेले आहेत. त्याच्यामुळं जर तुम्ही जर म्हटलात एका गो एखादी गोष्ट मी करणार, तर तुम्ही
कुठं आलाय?
येतोय इस्लामपूरला.
जातो म्हणलात की जाऊनच यायचं देवाला. त्यामुळं आम्ही पण
ये की
देवाला आलाय, बाळूमामाला
म्हटलेलं जाणार, तर आम्ही जाऊनच
ये, कामच काम आहे.
आलाय.
आलो दर्शन घेऊन मस्तपैकी.
बर,
हा
जैन वगैरे मस्तपैकी दर्शन घेतलं.
बाळूमामाच्या नावानं
आता मग जाणार आता आम्ही घरी इस्लामपूरला.
बस.
चला तर मग जातो आम्ही. कसं वाटलं दर्शन आमचं आम्हाला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा.
बाय बाय, जय बाळूमामा.
आता निघलोय आम्ही जाण्यासाठी. तरी मी जेवले नव्हते, काहीच खाल्लं नव्हतं, मला थोडीशी भूक लागली.
चला तर आम्ही जातो आता घरी आमच्या.
बघते आता काय दिसतंय का इथं हॉटेल वगैरे.
खात आहे चंदू वडापाव.
मग इथंच तुम्हाला माहीत असेल आष्ट्याचे चंदूवडे फेमस असतात. मग आता आम्ही ठरवलं आता इथं आम्ही वडापाव खायचा. तर चला मग वडे घेतलेत, खातोय आता. छान आहे टेस्ट, चटणी वगैरे.
वडापाव खाणार का?
फक्त पिठाचा वडा भेट म्हणजे ह्याचा वडा भेटतो, डाळ वगैरे दळून आलेले असते. त्याचं. चला बाय.